कोकणचा बुलंद आवाज, कोकण 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास. वारंवार मागणी करूनही, लेखी निवेदन देऊनही आणि आंदोलने करूनही पालकमंत्र्यांसहित शासन प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नसल्यानं आम्ही स्टरलाईटच्या त्या आमच्या जागेवर 9 जुलैपासून शेती करणार असल्याचा इशारा आणि मी नियम आधीच शेतकरी संघटनेचे नेते राजेंद्र अहिरे यांनी दिलाय.
आपणा सर्वांना माहिती आहे, आम्ही 5-6 वेळा बसल्यानंतर सुद्धा आमचं कोणतीही दखल घेतली जात नाही आहे. मधल्या कालावधीत आम्ही आमचे पालकमंत्री आहेत त्यांना भेटलो, त्यांना पण निवेदन दिले आहेत. पालकमंत्र्यांनी पण फार असा कीन इंटरेस्टने इथं काम नाही केलं आमच्याबरोबर. ते काय म्हणतायत की मी इथं प्रोजेक्ट आणतो. आता 53 वर्षात एवढे आले नव्हते प्रोजेक्ट. पालकमंत्री आता 19 वर्ष 6 महिने होत आले. आताचे आता आमचे पालकमंत्री आहेत ते 19 वर्षापासून इथं आमदार आहेत, तरी एवढ्या वर्षात एकही प्रोजेक्ट आला नाही आहे तिथं. पण आताही ते म्हणतात की आम्ही आता तुम्ही गडबड करू नका, तुम्हाला आम्ही प्रोजेक्ट आणणार आहोत, नोकऱ्या मिळतील. पण त्याच्यावर आमचा आता विश्वास नाही, त्या गोष्टीवर त्यांच्या म्हणण्याला विश्वास नाही. 53 वर्षात महाराष्ट्र सरकारनं सिद्ध करून झालंय, त्याच्यामुळे आम्ही आता ते जमिनीचा ताबा घेऊ इच्छितोय. आम्ही आता आमच्या मंडळानं आम्ही ठरवलंय की आम्ही त्या जमिनीचा ताबा घेऊन तिथं शेती करायला लागणार आणि त्यासाठी आम्ही 9 तारीख 9 ही जुलैला आम्ही शेती करायला निघालोय आणि त्या सांगण्यासाठी मी तुम्हाला बोलतोय. बस.
कधीपासून पालकमंत्र्यांच्या संपर्कात आहात?
आम्ही गेल्या 2 वर्षापासून पालकमंत्र्यांच्या संपर्कात आहोत.
पालकमंत्र्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी तसं कोणतंही ठोस आश्वासन दिलं नाही आहे. परवा ह्या आचारसंहिता होती लोकसभेची, त्यावेळी पण आम्ही इथंच त्यांना भेटलो होतो. ते पण त्यावेळी पण हेच म्हणत होते की मी आत्ता काय शब्द देत ना, आत्ता देत नाही आहे, आचारसंहिता उठू दे मग प्रयत्न करू आपण काय. पण त्यांचा तसा म्हणजे एकंदर असं चित्र दिसत नाही आम्हाला की ते आमची काहीतरी बाजू मांडून घेतील. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं होतं, आता जे पावसाळी अधिवेशन आहे त्या पावसाळी अधिवेशनात तुम्ही हा विषय आमचा घ्या आणि आम्हाला काय तो न्याय मिळवून द्या. हा फार मोठा अन्याय आहे. अपेक्षा वाढल्या होत्या आमच्या, ते आता होऊ शकतात, करू शकतात.
काही करू शकतात,
ते आमचं म्हणणं ऐकून आम्हाला न्याय मिळवून देऊ शकतात.
तुम्हाला तिथे जमीन
मग आम्हाला घर बांधायला द्या, आम्ही घर तर बांधू ना. आम्ही बेघर आहोत, भूमिहीन आहोत आम्ही, आमच्याकडे जमीन नाही आहे. आमची आमची स्वतःची आमच्या म्हणजे माझी स्वतःची 38 एकर जमीन आहे. मग आम्ही भूमिहीन झालो ना. मग आता भूमिहीन झालो आणि तरी तुम्ही काय करताय, तिथं तुम्ही भांडवलदारांना घर बांधायला देताय. असं पण नाही आहे, तिथे उद्योग तर नाही आणलेत पण भांडवलदारांना तुम्ही घर बांधायला दिलं, हे चुकीचं आहे.
रत्नागिरी शहरालगत असलेल्या उधमनगर म्हणजेच चंपक मैदान ही जागा काही वर्षांपूर्वी MIDCनं स्टरलाईट कंपनीला व्यवसाय करण्यासाठी दिली होती, परंतु ती जागा आमचीच असल्यानं ती आम्हाला परत मिळावी यासाठी जमीन मालक मागील 5 ते 6 वर्षांपासून आंदोलन करतायत, परंतु याकडे कोणीच लक्ष देत नसल्यानं अखेर आम्हाला शासनाचं लक्ष वेधण्यासाठी 9 जुलैपासून शेतीकामाला सुरुवात करावी लागेल असे राजेंद्र अहिरे रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हणाले.
साहेब, काय तुमची मागणी आहे आणि तुम्ही आंदोलन करणार आहात असं सांगितलं, तर काय स्वरूप असेल आंदोलनाचं?
सर, 1971 ते 2024पर्यंत ही 53-54 वर्ष होऊन गेले. 53 वर्षापूर्वी भारत सरकारने आमचा हा जमिनी घेतल्या होत्या आणि आज सगळ्या त्या जमिनी ओसाड आहेत, तिथं कोणताही उद्योग आणला नाही आहे. आणि त्याच्या निषेधात आम्ही म्हणतोय की बाबा, त्या जमिनी आम्हाला परत द्या. सरकार लक्ष देत नाही आमच्याकडं आणि सरकारच्या निषेधार्थ म्हणून आम्ही आता ह्या 9 तारखेला, 9 जुलैला आम्ही सगळे शेतकरी आपापल्या शेतीत शेती करणार आहोत. आमची सीमादेवी नावाची तिथं मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाजूला जी शेती आहे त्या शेतीमध्ये आम्ही सगळे 100 ते 200 शेतकरी येतील आणि शेती करतील.
तुम्ही यापूर्वी सरकारच्या प्रतिनिधींशी चर्चा केलीत का? तर काय त्या चर्चेमध्ये तुम्हाला फलित, जे काय फलित असेल ते चर्चेचं काय ठरलं?
आम्ही आमचे सध्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सध्याचे महाराष्ट्राचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांच्याशी डिस्कशन झालं आमचं. त्यांच्याकडे आम्ही निवेदनं पण दिले आहेत, कलेक्टरकडे त्यासमोर पण आम्ही उपोषणाला बसलो होतो, परंतु आम्हाला कोणत्याही सरकारचा कसलाच रिस्पॉन्स मिळाला नाही आहे आणि म्हणून आमचं सरकारचं आमच्याकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे कृत्य करायला निघालो.
तुम्हाला आशा आहे का ही जमीन तुम्हाला मिळेल?
आम्हाला आशा म्हणजे आम्हाला मिळालीच पाहिजे. आशा सोडून द्या, आम्हाला ती मिळालीच पाहिजे. आमचा हक्क आहे, आमचा हक्क आहे तो, कारण आम्हाला तुम्ही भूमिहीन केलं आहे, त्यामुळे आम्हाला मिळालंच पाहिजे.
तुम्ही आंदोलन करणार आहात, याच्यामध्ये जर तुम्हाला ताब्यात घेतलं गेलं, जर अटक झाली तर काय कराल?
तरी आम्ही तयार आहोत, आम्हाला अटक करू देत. सरकारचा निषेध करताना सरकार विरोध करेलच. आमची सगळी तयारी आहे, अटक होण्याची पण तयारी आहे. दादा, आम्ही सगळी तयारी केली आहे.
जागा फिक्स केली आहे?
हा, ती सीमादेवी तुम्हाला माहिती असेल तर बघायला आम्ही रविवारी परत तिथं बसणार आहोत सीमादेवीला सकाळी 10 वाजता, 9 तारखेला सकाळी 10 वाजता.
9 तारखेला. 9 रविवारी.
काही दिवसांपूर्वी उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी स्टरलाइटच्या 600 एकर जागेपैकी काही जागा डिफेन्सला देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या ठिकाणी ते स्पेअर पार्ट बनवणारा उद्योग सुरू करणार होते असं म्हणाले होते. तेव्हापासूनच ही जागा मोठ्या प्रमाणात गाजू आणि वाजू लागली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ॲल्युमिनियम प्रकल्प बाधित संघटनेनं पत्रकार परिषद घेऊन या जागेत शेती करण्याचा इशारा दिला असल्यानं शासन आणि प्रशासनानं याची वेळीच दखल घ्यावी असं बोललं जात आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.